फोटो वापरायचा नाही. हाऊस आहे ना तिकडे जायची, मग स्वतःच्या पायावर उभं राहायचं. लावा त्यांचे दिल्लीच्या अदृश्य शक्तीचे फोटो, हिंमत असेल तर, पण शरद पवारांचा फोटो लावायचा नाही. आणि आज माझ्याकडे एक व्हॉट्सॲप आलेला आहे, मी दाखवणार नाहीये, कारण का मी डायरेक्ट कोर्टातच नेणार आहे. मी हा फोटो जर खरा कोणीतरी व्हायरल करत असेल तर मी त्यांना अतिशय विनम्रपणे सांगते की हिंमत असेल तर तुझा जो पवार नेता आहे ना त्याचा फोटो लाव, माझ्या वडिलांचा फोटो लावायचा नाही. सोयीप्रमाणे माझ्या वडिलांचा वापर केलेला मी खपवून घेणार नाही. नाही चलेगा ये सब. हौस आहे ना तिकडे जायची, मग तिकडचा पवारांचा फोटो लावायचा, इकडच्या पवारांचा फोटो नाही लावायचा. अरे कुठेतरी निष्ठा ठेव रे. दोन्ही दगडावर पाय ठेवशील तर पडशील. त्याच्यामुळे हे कागद नीट ठेव आणि स्क्रीनशॉट काढून ठेव. नको जाऊ दे, त्यांना पण व्हॉट्सॲप मिळाला असेल, ते तर आपल्या पुढचे आहेत, त्यांना सगळं माहिती असतं. आणि मी का दाखवत नाही, जर उद्यापर्यंत हे बंद नाही झालं तर मी डायरेक्ट कोर्टातच जाणार आहे. मग तर तू वन वेच निवडून आला. त्याचं कारण असं, मी कधीही रडीचा डाव खेळत नाही कुठे. मी मेहनत करून पास करणारी मुलगी आहे, कॉपी करून पास आपल्या रक्तात नाही. त्याच्यामुळे गडी इथे गडी तिथे इकडे तिकडे हे सब आपल्याकडे येत नाही. हा आला तरी माझा आणि हा आला तरी माझा, ऐसा नाही आहे. एकदा एक रस्ता पकडला ना, हारेंगे या जीतेंगे लेकिन लढेंगे, हा आमचा रस्ता आहे. सोयीप्रमाणे सगळेच माझे. तुम्ही माणूस आहात, बटाटा नाही की बिर्याणी में डालो, रोटी में डालो, सब जगह चलेगा, ऐसा नहीं चलता. आणि एक विचाराने उभे राहा, इधर बटेंगे तो कटेंगेच्या इथे जायचा, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या प्रेम करणाऱ्या विचाराशी निष्ठा ठेवा. दोन्हीकडे निष्ठा ठेवता येणार नाही. ही गलिच्छ भाषा तिकडे चालते. आम्ही कटेंगे तो बटेंगे वाले नाही हो, आम्ही प्रेमाचे आहोत. आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे लोक आहोत. आणि हा देश हा यांच्या कटेंगे आणि बटेंगेनी चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आहे, यांच्या दगडाने.
नाही. आणि तुम्हाला शब्द मी देते, इथे आपलं तुतारीच वाजणार आहे, त्यामुळे मला काय फार चिंता वाटत नाही. त्यांनी एक रडीचा डाव बिडीचा करू दे. आता ते माझ्यावर बोलले नाही, ठीक आहे, तुझं वय काय? आता पवार साहेब काय तुझ्याबद्दल बोलणार आहे? एवढी संस्कृती आहे, तेवढे संस्कार पवार साहेबांमध्ये आहे की आपल्या मित्राचा मुलगा असला म्हणून ते संस्कारी वागतायत, त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये. त्याच्यामुळे हे जे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी फिरतीये ना, करू दे, याचा अर्थच ते की त्यांना ह्यांचा फोटो आजही लागतोय, याचा अर्थ स्वतःहून ते निवडून येत नाही, याचा अर्थ तोच झाला. कारण का माझ सुरुवातीला जेव्हा हे सगळं झालं तेव्हा काही लोकांवर मला जरा आश्चर्य वाटलं की ही कशाला तिकडे जात आहेत, काय इडी पिढी पिढा इडा, मला नाही माहिती बाबा, मी काय कोणावर आरोप करत नाही, मी कधी केले नाही, कधी करणारी नाही. पण मुझे बीस तारीख के बाद तेईस को सुननी है. मला हे बटन दाबताना तुतारी जोरात वाजली पाहिजे, नुसत्या घोषणा करून चालणार नाही. रात्र वैऱ्याची आहे, येतील, पता नाही काय काय देतील, सगळं घ्या. टाळ्या वाजू नको, तुला काय वाटलं? मी म्हणते चहा कॉफी, बरोबर कळलं ना तुला? काय स्मार्ट आहे, भारी आहे. आपण युवती काँग्रेसमध्ये घेऊन टाकू तिला. झालंय आता, ते व्हिडिओ पाठवा. मी सांगते रात्र वैऱ्याची आहे, ते येतील, त्यांचा मान सन्मान करा, ते देतील ते घ्या, कारण का ते त्यांचं नाही आहे, तुमच्याच कडून घेतलेलं आहे, सगळं घ्या. ऐकायचं जनाचं या, येऊ दे, स्वागत करा, सगळं करा. ती पण कधी आपली होतीच नाही, पण संगत मध्ये प्रॉब्लेम. त्यामुळे आता काय त्या भानगडीत पडू नका. मी पुन्हा तो व्हिडिओ दाखतो, व्हॉट्सॲप दाखवत नाही, कारण का मला तो कोर्टात न्यायचा आहे. काय एवढ्यासाठीच मी तो ठेवलाय, कारण का कोर्टाने सांगितलेलं आहे की आदरणीय पवार साहेबांचा उमेदवार सचिल आहे. त्याच्यामुळे उगीच रडीचा डाव खेळू नका. ते रडीचा डाव खेळतायत म्हणजे कुछ प्रॉब्लेम आहे, त्यामुळे खेळू दे त्यांना रडीचा डाव. आपलं बटन आहे दोन नंबर, म्हणजे काय? पाणी, रस्ता, वीज, न्याय, सेवा.
लक्षात ठेवा, आपल्याला काय पाहिजे जुन्नरमध्ये? आपल्याला पाणी पाहिजे, आपल्याला रस्ता चांगला पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, आपल्याला चांगली वीज पाहिजे आणि आपल्याला चांगली सेवा करणारा आपल्या हक्काचा आमदार पाहिजे. त्यामुळे आपण इथे तिथे बघायचं नाही. दोन नंबरचं आपलं ठरलंय, दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस. लक्षात ठेवा, नुसतं तुतारी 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 करू नका. आता ते त्यांचे हा शिवसेना नेते त्यांनी माघार घेतली याचे आभार. अरे ऑफकोर्स, अरे एक तर बिना चष्म्याने काय दिसत नाही, प्रॉब्लेम होऊन बसला. ये भी गोदरेज की जवानी आहे, अभी काय करायचं त्याला. शिवसेना शिवसेना नेते माऊली खंडागळे यांनी माघार घेतली याचे आभार सर्व शिवसैनिकांचे धन्यवाद आणि उद्धवजींचे मनपूर्वक आभार. आपण आज माझी विनंती राहील, बबनराव थोरात उपनेते शिवसेनेचे बोलणार आहे, आपला उमेदवार सॉरी आमदार बोलणार आहे, त्याच्यामुळे ते आपल्या आमदारांचं भाषण, शिवसेनेचे बबनदादांचं भाषण, आणखी चार पाच भाषण आहेत. मला पुण्याला मला आता जायचं आहे फुरसुंगीला, माझ्या दोन तीन अजून सभा आहेत, नंतर मला इंदापूरला बावड्याला जायचं आहे, बरीच धावपळ आहे. पुन्हा एकदा गुलाल खेळायला नक्की येईन. मला आठवतं एकदा मी अशीच रात्री साडे दहा वाजता आले होते, असंच भरलं होतं लोकसभेला, आणि लोकसभेला अशी तुतारी वाजवली होती ना, तेव्हा तर रात्री आले होते, लाखात सीट आली होती. आता दिवसा ढवळे आले, मग तर काय मतं पडतील. पण काल पण बघा योगायोग, आदरणीय पवार साहेब भाषणाला इचलकरंजीला उभे राहिले. आणि